शासनाने आपल्या मागण्यांकडे लक्ष द्यावे आणि तात्काळ मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी शिक्षकांचे चक्क सत्यनारायण पूजा आंदोलन. कोल्हापुरात शिक्षकांचे सत्यनारायण पूजा आंदोलन. शिक्षण उपसंचालक कार्यालयात वाढीव टप्पा अनुदानासाठी केलं आंदोलन. गेले 13 दिवस महाराष्ट्र राज्य विना अनुदान शाळा कृती समितीकडून सुरू आहे आंदोलन. शिक्षकांनी सत्यनारायण पूजा घालून तात्काळ निकाल लावण्यासाठी केली प्रार्थना. वाढीव टप्पा अनुदानाचा आदेश तात्काळ न काढल्यास करणार आमरण उपोषण. शासनाने आमच्या मागण्यांकडे लक्ष द्यावे आणि आमच्या मागण्या तात्काळ पूर्ण कराव्यात. शासनाला चांगली बुद्धी यावी. शासन जर आमचा अंत पाहणार असेल तर आम्ही आणखीन काय करावं असा आरोप शिक्षकांनी केला आहे.
आज आंदोलनाचा 13वा दिवस आणि शासनानं आमच्या मागण्याकडं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि आमच्या मागण्या तात्काळ मान्य कराव्यात यासाठी शासनाला चांगली बुद्धी यावी, चांगलं विचार शासनाच्या मनात शिक्षकांच्याबद्दल यावेत यासाठी सत्यनारायणची पूजा आज आयोजित केली. या ठिकाणी गेल्या 13 दिवसापासून शिक्षक रस्त्यावरती बसला आहे, परंतु शासनाचे राज्यकर्ते, शासनकर्ते हे कोणत्याही प्रकारचं लक्ष द्यायला तयार नाही. जर आमचा अंत पाहणार असतील तर आणखीन आम्ही काय करायचं हा विचार मनात आला. तरीही शासनाला मी विनंती करतोय की गेल्या 13 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही आंदोलनं चालू आहेत आणि तुम्ही तात्काळ आमच्या मागण्या मान्य कराव्यात. जर मागण्या मान्य झाल्या नाहीत तर उद्यापासून आम्ही या ठिकाणी आमरण उपोषणास सुरुवात करीत आहोत, याची दखल शासनाने घ्यावी.
Bureau report, SBN Marathi, Kolhapur.